नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही जानेवारीचा अहवाल 1 फेब्रुवारी ते 3 फेब्रुवारी या दरम्यानच तुमच्या आस्थापनेत पंचायत समितीमध्ये जमा करा. आता तुम्हाला हे का जमा करायचा आहे, तर 1 ते 3 तारखेत जर तुम्ही तुमचा अहवाल जमा केला तर तुम्ही तुमचं पेमेंट वेळेत आणि बरोबर होईल. तुम्ही अहवाल जमा करताना काही महत्त्वाच्या बाबी ध्यानात ठेवा, जेणेकरून तुमचं पेमेंट जे मानधन आहे ते योग्य आणि बरोबर भेटेल. तर तुम्हाला जर तुमचं मानधन कमी यावा वाटत नसेल तर तुम्ही तुमची हजेरी अहवाल चेक करा. तुमचा हजेरी अहवाल भरताना नीट काळजी घ्या. जेव्हा रविवार असेल रविवारी सुट्टी टाका, बाकीच्या दिवस प्रेझेंटी करा. जर तुम्ही सुट्टी घेतलेली असेल तर तुम्ही तिथं सुट्टीची नोंद करा. तुम्हाला शेरा दिलेला आहे, शेरामध्ये तुम्ही जर काही महत्त्वाच्या काही सुट्टी असेल काही असेल तर ते टाका. आणि तुमच्या मानधनाच्या ठिकाणी जे तुमचं जर ITI झालेला असेल तर 8,000, 12वी झाले असेल तर 6,000 आणि ग्रॅज्युएशन असेल आणि त्याच्या वर असेल तर सगळ्यांना 10,000 रुपये असं मानधन आहे. तर अशा रीतीने तुमचे जे पण काही क्वालिफिकेशन आहे त्या क्वालिफिकेशन नुसार तुम्ही योग्य बरोबर असा तुमचा अहवाल भरा. जर तुम्ही तुमचा अशा प्रकारे अहवाल भरला तर तुमचं जे ITI झालेलं असेल तर त्यांना बरोबर 8,000 रुपयेच मानधन भेटेल. तुमचं 12वी असेल तर बरोबर तुम्हाला 6,000 रुपयेच मानधन भेटेल आणि ग्रॅज्युएशन आणि त्याच्यापेक्षा वर असेल तर त्यांना सगळ्यांना 10,000 रुपये भेटेल. तुमच्या महिन्याची कोणतीही कपात केली जाणार नाही. अशा प्रकारे तुम्ही जर अहवाल भरला आणि हा अहवाल बरोबर फेब्रुवारी महिन्यातील 1 ते 3 तारखेच्या आतच तुम्ही तुमच्या आस्थापनेत जमा करा. का जमा करा, तर त्यांना पण तो पुढे कौशल्य विकास विभागाला जमा करायचा असतो. जर तुम्ही तुमचा अहवाल 1 ते 3 तारखेला जर जमा केला तर तुमच्या पेमेंट लेट होणार नाही आणि बरोबर वेळेत होईल. आता महत्वाचं म्हणजे तुम्ही जर ज्या दिवशी तुमचा अहवाल जमा करायला गेला तर तुम्ही तुमचा अहवाल जमा करायला गेल्यानंतर तुम्ही तुमच्या सगळ्या आस्थापनेतील प्रशिक्षणार्थ्यांची एक सभा घ्या, मीटिंग घ्या आणि त्या मीटिंगमध्ये महत्वाचे मुद्दे मांडा की कार्यकाळ जर तुम्हाला वाढून भेटायचा असेल, सगळ्यांची इच्छा आहे कार्यकाळ वाढला पाहिजे, सगळ्यांना वाटतंय कार्यकाळ वाढला पाहिजे, पण प्रयत्न कोणी करत नाही. फक्त ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून झूम कॉल घे, ऑनलाईन व्हॉट्सअप कॉल घे, व्हॉट्सअपवर मेसेज टाक, हे करून जमणार नाही. तुम्हाला सगळ्यांना एकत्र येणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्यांना एकत्र या. आपल्यासोबत सगळ्यासोबत हरिभाऊ राठोड माजी खासदार आहे, तर ते पण त्यांची पण खूप सारी इच्छा आहे का मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे काही प्रशिक्षणार्थी जुडले आहे तर त्यांचा कार्यकाळ वाढला पाहिजे अशी त्यांची सुद्धा इच्छा आहे आणि ते सुद्धा आपल्या सोबत आहे. तर जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना नम्रतेची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी नक्कीच एकत्र आलं पाहिजे आणि एक नक्की मीटिंग घेतली पाहिजे. तर तुम्ही तुमचा अहवाल जमा करायच्या वेळी तुमच्या एक फिक्स डेट ठरवा, 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख जी असेल ती, त्या सगळ्या आस्थापनेतील लोक एकत्र या आणि तुमची एक मीटिंग घ्या. त्यातील काही लोकांना जर काही समस्या असेल, काही अडचणी असेल तर त्या सगळ्या सोडवा. त्यानंतर तुम्हाला महत्वाचं काम करायचं आहे की प्रत्येक जिल्ह्यातील आता पालकमंत्री ठरलेला आहे, पालकमंत्र्याची निवड झालेली आहे, पालकमंत्र्याची नेमणूक झालेली आहे, तर त्या पालकमंत्र्यांना पण तुम्हाला निवेदन द्यायचं आहे. निवेदन कशा प्रकारे असावं तर ते मी डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्ही व्यवस्थित तुमचं नियोजन बनवा, निवेदन द्या आणि सगळ्यांनी मिळून तिथं निवेदन द्यायला जा. तर अशा प्रकारे जर आपण आता सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे, आमदारांना दिलेलं आहे, माजी खासदारांना दिलेलं आहे, सगळ्यांना निवेदन देऊन झालेले आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री सगळ्यांना दिलेलं आहे. पण आता जे पालकमंत्री आहेत त्यांना पण विनंती करा की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा जो कार्यकाळ आहे तो नक्की वाढण्यासाठी प्रयत्न करा. तर ते नक्कीच प्रयत्न करेल आणि तुमचा जो लढा आहे त्या लढ्याला नक्कीच यश भेटेल. तर यासाठी जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत तर मुख्यतः ते जबाबदार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच जर कार्यकाळ वाढू शकतात, दुसरं एवढं कोणी वाढू शकत नाही. कारण महत्वाचं म्हणजे का, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण हे मुख्यमंत्र्याच्या अंतर्गत सुरू केलेली स्कीम आहे, योजना आहे. तर ही जर योजना पुढे कार्यकाळ वाढून भेटायचा असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर हा कार्यकाळ वाढून भेटावा, तर आपल्याला जे फेब्रुवारी महिन्यात बजेट सादर करण्यात आहे त्याच्यामध्ये पण निधी उपलब्ध झाला पाहिजे. जर निधीच उपलब्ध झाला नाही, निधी जर अवेलेबल नसेल तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढेल कसा? तर यासाठी निधीची पण तरतूद करावी लागेल आणि 11 महिन्याचा कार्यकाळ कसा वाढेल या दृष्टीने सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी नक्की एकत्र या, पालकमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, आमदारांना परत एकदा निवेदन द्या आणि सगळ्यांनी रिक्वेस्ट करा की मुख्यमंत्र्यांनी जी काही योजना सुरू केली ती खूप छान सुरू केली आणि आम्हा बेरोजगार मुलांना रोजगार देऊन आमचा उदरनिर्वाह या योजनेच्या मार्फत होत आहे. तर ही योजना अशीच कार्यरत राहावी आणि जे आम्हाला रोजगार दिलेला आहे तर आम्हाला बेरोजगार करू नका, आमचा रोजगार आमच्यापासून छिनू नका. तर हा अशा प्रकारे तुम्ही निवेदन देऊन त्यांना विनंती करा की आमचा कार्यकाळ नक्की वाढावा. तर असे सर्व प्रशिक्षणार्थी जेवढे पण आहेत त्यांना सगळ्यांनी मिळून प्रयत्न करा, नक्कीच तुमच्या लढ्याला यश भेटेल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामधील जर कोणी प्रशिक्षणार्थी नव्याने जर चॅनल बघत आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना काही अडचणी येत आहेत, जे तुम्ही आस्थापना आहे तर ती त्यांना सपोर्ट करत नाहीये, तर तुमचे काही जर प्रश्न असेल असं तर आपण नक्की त्यांना सहकार्य करू, मदत करू. पण तुम्ही कमेंट करा तुमचे काही प्रश्न असेल तर. धन्यवाद.